काय सांगाल, जिल्हाधिकाऱ्यांची आपण भेट घेतली, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी येतात, सत्ताधारी याकडे लक्ष देत नाही, विरोधक म्हणून आपण आता जिल्हाधिकाऱ्यांशी काय चर्चा केली?
Jalgaon जिल्हाधिकारी यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर शिवसेनेचे आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, आमचे महानगर प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि शेतकरी आक्रोश मोर्चाचे काही सभासद शेतकरी आम्ही भेट घेऊन मागच्या सहा महिन्यामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून ज्या प्रलंबित काही त्या ठिकाणी प्रश्न होते त्यावर मुद्देनिहाय चर्चा केली आणि त्यामध्ये गांभीर्याने चार बाबी लक्षामध्ये आल्या की केळीच्या संदर्भामध्ये पीक विमा देताना अजूनही काही मंडळाचे पैसे रिलीज केले नाहीये, नंबर एक. नंबर दोन की ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे मिळाले परंतु कर्ज खात्यामध्ये जमा केले, तात्काळ एल डी एमला सूचना देऊन ते पैसे परत देण्याच्या सुतोवाच त्या ठिकाणी केले, सूचना केल्या. पालकमंत्र्यांनी तर घोषणा केली परंतु प्रत्यक्षात कृती झाली नव्हती. आज त्या खात्यातले पैसे परत शेतकऱ्याला देण्याचा आदेश आणि दोन दिवसात त्यांनी कमिटमेंट केलं की आम्ही सगळे पैसे परत करू. तिसरा प्रश्न होता की काही शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला बँकेत परंतु बँकेने कंपनीला दिला नाही, त्यांना कव्हरेज मिळाला नाही, त्याच्यात शेतकऱ्याचा दोष नव्हता, त्याही शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून न्याय देण्याच्या अनुषंगाने आज बैठक झाली. मनरेगा हे सरकार मोठ्या मोठ्याने घोषणा करतं की जी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना आम्ही मदत देऊ, फळबाग लागवड करणाऱ्यांना आम्ही मदत करू, पण बोलायचं एक, दाखवायचे दात वेगळे आणि यांचे खायचे दात वेगळे. प्रत्यक्षात दोन लाख रुपयापेक्षा जास्त रकमेचा मनरेगाचा एकही प्रस्ताव, एकही प्रपोजल ऑनलाईन सॉफ्टवेअर त्या ठिकाणी महाराष्ट्रभरात घेत नाहीये. लबाड सरकार आणि लबाड प्रशासन शेतकऱ्यांची फसवणूक करते आणि कलेक्टरांनी मान्य केलं की आम्ही देखील सचिव आणि कमिशनरांना सांगितलंय की शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत, दोन लाख रुपयाच्या वर एकही प्रस्ताव मनरेगाचा जिल्ह्यातून गेलेला नाहीये आणि त्यामुळे खरडलेल्या जमिनी असतील, फळबाग लागवड असतील, या सगळ्या सारख्या प्रस्तावाला त्या ठिकाणी पूर्णपणे पेंडिंग ठेवलंय. या सगळ्या बाबीच्या अनुषंगाने आज केळीच्या भावाच्या संदर्भात असेल आणि महत्त्वाचा मुद्दा जे पॅकेज, जी पूड जे म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं, दहा हजार रुपये हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत रब्बीला आम्ही मदत करू, बियाण्याला, खताला, भावनिक होऊन शेतकऱ्याला सांगितलं. दिवाळी गेली, रब्बीच्या आता बिचाऱ्या शेतकऱ्यांनी काहींनी पेरलं, काहींनी पेरलं नाही, व्याजाने पैसे आणले, पण अजूनही मदत त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि मदत देताना मात्र खरीपाच्या पंचनाम्यातलं जेवढं क्षेत्र आहे, म्हणजे एका बाजूला तीन हेक्टर मर्यादेपर्यंत बिचारा शेतकऱ्याला वाटलं की आता किमान ज्याच्याकडे तीन हेक्टर आहे त्याला वाटलं की तीस हजार येतील, परंतु पंचनामे दहा गुंठ्याचा असेल तर त्याला दोन हजार, चार हजार, पाच हजार अशी तोकडी रक्कम त्या ठिकाणी देऊन शेतकऱ्याला देखील फसवायचं काम केलंय. अजून जवळजवळ शंभर कोटी रुपये जिल्ह्यातल्या एकशे नव्वद एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचे बाकी आहे. त्यांना आम्ही सूचना केल्या की दुर्दैवाने आमचे जे मंत्री आहेत, तिघ तिघ मंत्री आमदार, यांना कुणाला वेळ नाही, ते तोडा फोडा, ते याला याच्यावर खोटा गुन्हा दाखल करा, याला पक्षात आणता येईल का, त्याला गाडता येईल का, याला जम देता येईल का, म्हणजे यामध्ये बिझी आहे. त्यांना जिल्ह्याच्या प्रश्नांकडे गांभीर्य नाही. आणि म्हणून आम्ही कलेक्टरांना सूचना वजा विनंती केली की दुर्दैवाने शासन तर शेतकऱ्यांचं किंवा सर्वसामान्यांचा प्रश्नाला गांभीर्य नाही, परंतु आपण तरी प्रशासनाचे जिल्ह्याचे प्रमुख या नात्याने या सगळ्या प्रश्नांना तात्काळ आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करून न्याय द्या.